ओमराज भाऊ जिचकार हे सुद्धा आम्हाला
त्याला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीनं सामूहिक एकतेचे हवन कार्य डोंगरगाव परिसरामध्ये घडवण्यात आले आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उमरेड शाखेचे अध्यक्ष रमेशजी धनजोडे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजचे उद्घाटक श्रावणजी ढोबरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आमचे काकाजी राऊत गुरुजी यांना माझा नमस्कार. आणि सर्व मार्गदर्शक मंडळी, समस्त सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. पहा, आतापर्यंत चांगले चांगले मार्गदर्शन झाले आहे आणि चांगले चांगले अनुभव झाले आहे आणि ह्या जो मार्ग घडलेला आहे हा अनुभवातूनच मार्ग घडलेला आहे. सत्यमर्यादा प्रेमाचे ज्या परिवारामध्ये आचरण असन त्या पर त्या परिवारामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी होत नाही, हे सर्वांना माहिती आहे. आणि हर व्यक्ती सत्यमर्यादा प्रेमानं वागण्याचा प्रयत्न करतो, पण आपण खरंच वागतो का हा विचार करायला पाहिजे. कारण की पहिला दिवस ज्या दिवशी आपण मार्गामध्ये आलो तो दिवस आठवण करून आजही आपण वागायला पाहिजे. कारण की पुरे परिपूर्ण तर कोणी वागू शकत नाही. बाबांना जे कार्य केले आहे आपण सेवक करू शकत नाही. त्याच्यामध्ये सेवक असो, मार्गदर्शक मंडळी असो किंवा कार्यकर्ता असो, कोणीच करू शकत नाही, पण करण्याचा प्रयत्न आपण करतो. आणि हर व्यक्तीला ह्या मार्गाचा अनुभव आहे. असाच मला दहा ते बारा दिवसाच्या पहिले एक अनुभव आलेला होता. मी सावनेर या गावी त्या दिवशी गेलो होतो आठ ते दहा दिवसाच्या पूर्वी. मी तिकडे एक पेट्रोल पंप घेतलं आणि पेट्रोल पंपवर मी गेलो होतो. तर त्यावेळेस काय झालं, मी आपल्या पंपावर गेलो आणि पंपावर गेल्याच्या नंतर एका जणाकडे माझा पेमेंट होता. आता पेमेंट होता तर मी त्याच्याकडे पेमेंटसाठी गेलो होतो. त्यावेळेस सावनेर परिसरामध्ये कोयला खदान आहे आणि जाता जाता काय झालं का आम्हाला बंदराचा एक झुंड दिसला. भरपूर बंदरं होते, कमीत कमी पन्नास साठ तिथं बंदरं असेल. आता मी आपल्या ड्रायव्हरले तिथं काय म्हटलं, अरे बापू म्हटलं आपल्याकडे म्हणलं कुत्रे आहे, मांजर आहे, मिट्टू आहे, बाई गाय आहे, बकरी आहे, सर्वच आहे, पण आपल्याकडे म्हणलं बंदर नाही आहे. पा बाबा इच्छानुसार भोजन कसं देते, बंदर नाही आहे म्हटलं. आणि आम्ही साध्यापणाने मी म्हटलं आणि त्याच्यानंतर मी आपल्या घरी आलो. दुसऱ्या दिवशी माझे वडील त्याच परिसरामध्ये गेले होते माहितीसाठी. आता योगायोग कसं झाला का जातानी एक बंदर त्याला बंदराचं पिलू दिसलं आणि बंदराचं पिलू बेहोश होतं. आता ते परमेश्वराची का लीला आहे तर माहिती नाही. हे बेहोश असताना ड्रायव्हरचं लक्ष गेलं, ड्रायव्हरनं स्लो गाडी घेतली. त्याच्यानंतर समोर गेल्याच्या नंतर जो मिरर आहे ते मिररमध्ये माझ्या ड्रायव्हरनं पाहिलं तर तो बंदर असा हालचाल करताना दिसला. यानं काय केलं, बाटलमधलं पाणी घेतलं आणि त्या बंदराला पाजलं. पाजल्याच्या नंतर जसं पाणी पेताबरोबर तो बंदर याच्या अंगाला चिपकला म्हणते. आणि ड्रायव्हरचा मला फोन आला का भाऊ म्हणे बंदर भेटलं म्हणे, तर आपण कसं करायचं म्हणे. म्हटलं एक काम कर, घरी घेऊन ये. पण मला काही फॉरेस्टचे नियम काही माहिती नव्हते, याच्या कारणाने मी म्हटलं चला बा आपल्या घरी एक बंदर आलं तर आपण पोसून टाकून, ह्या हिशोबाने मी त्यांना म्हटलं. त्याच्यानंतर मी घरी आणल्याच्या नंतर त्याला दवाखाना केला, डॉक्टरले बोलवलं आणि दोन दिवस राहिला. राहिल्याच्या नंतर एक वेळा काय झालं, आमच्या घराच्या समोर मंदिर आहे आणि त्या मंदिरमध्ये काही फॉरेस्टवाले आपल्या परिसरामधले होते. त्यांना मी सांगितलं, मी म्हटलं दादा म्हटलं अशी अशी गोष्ट झाली, मला बंदर मिळाला म्हटलं तर का करायचं म्हटलं. भाऊ म्हणे मी एक कासव पोचला होता म्हणे, मी फॉरेस्टमध्ये यावं म्हणे, आणि त्या का कासवाची म्हणे आताही माझ्यावर केस चालू आहे म्हणे, नॉन बेलेबल वॉरंट आहे म्हणे त्याच्यामध्ये, म्हणे लक्षात ठेवा म्हणे, हे वस्तू तुम्ही ठेवा नको, कारण की हा जो प्राणी आहे म्हणे, वाघ झाला, सिंह झाला, बंदर झालं, हे म्हणे वनजीवजन प्राणी आहे म्हणे, तुम्ही ठेवा नको म्हणे. आणि त्याच्यानंतर काय झालं का मी घरी आलो, घरी आलो बाबाला सांगितलं, म्हणलं बाबा हे मी तर चांगल्या गोष्टीसाठी आणलं आणि उद्या एखाद्यानं म्हणलं कंप्लेंट केली तर मी म्हटलं कोणत्या गोष्टीमध्ये फसायला नाही पाहिजे. सकाळी सुटलो, विनंती केली आणि बाबाला सांगितलं. त्याच्यानंतर मी भवनात गेलो, बाबाला भवनातही सांगितलं. मग विचार असा झाला का ज्या ठिकाणून याला आणलं त्या ठिकाणून आपण सोडायचं, हा विचार झाला होता. माझा मुलगा म्हणते नाही म्हणते आपला जो फा ह्या फार्म हाऊस आहे म्हणते फार्म हाऊसवर सोडून टाकून. दुसरा मुलगा म्हणे नाही म्हणे जिथून आपण आणलं तिथं सोडून टाकून. आणि मी म्हटलं जिथं जो फॉरेस्टवाले त्याला सोडून टाकून. आणि त्याला सोडायची प्रक्रिया म्हणजे बारा वाजतापासून आम्ही तयार केली होती. आणि ज्या रूममध्ये आम्ही झोपत होतो त्या रूमचे दोनही दरवाजे बंद होते. म्हणजे ह्या म्हणजे विचार करण्याजोगता अनुभव आहे आणि माझ्यासोबत घडलेला अनुभव आहे. मी बाबाला सांगितलं, म्हणजे बाबा ह्या जिथून आला तिथून गेला पाहिजे. बाबाला शब्द ठेवला आणि दोनही दरवाजे लावून ठेवले. आम्ही खाली बसलो, बसल्याच्या नंतर तीन वाजता मी उठलो आणि मी वर गेलो आणि वर पाहिलं तर बंदर गायब.
म्हणजे बाबाला जे मी शब्द सांगितला होता, बाबाला जे इच्छा केली होती, बाबानं माझी इच्छा पूर्ण केली. आणि बाबाला शब्द दिला होता का बाबा हे जिथून आलं तिथून गेलं पाहिजे, कारण की फॉरेस्टचे जे काम आहे ते माझ्या ह्या लपड्यामध्ये पडायचं नाही. बाबानं थोडी माझा शब्द ऐकला. म्हणून तुम्ही अगर इच्छा केली जीवनामध्ये जे काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते, पण तुम्ही तत्व शब्द आणि नियमानं वागणारे सेवक पाहिजे. चुक्या होते माणसाच्या हातानं, असं नाही का चुक्या होत नाही, पण त्या चुक्या आपल्या मार्गदर्शकाजवळ सोडवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, परिसरामध्ये जे काही चर्चा बैठक आहे, नववं हवन आहे, हे हवनात अटेंड केलं पाहिजे. कारण की मी ग्रामीण एरियामध्ये पाहतो चर्चा बैठकीला महत्त्व देत नाही. जे आमच्या नागपूर सिटीमध्ये जे महत्त्व देते, कारण की मी ग्रामीणमधला असावं, मी तसाच होतो, कारण की चर्चा बैठक कशाला म्हणते हे समजत नव्हतं. आणि जेव्हापासून मी नरसाळा परिसरामध्ये गेलो आणि सेवकाची संगत जेव्हापासून लागली, एकही चर्चा बैठक सुटत नाही माझ्या परिसरातली. तसाच तुम्ही आपल्या परिसरामध्ये जे काही चर्चा बैठक आहे त्या परचा चर्चा बैठकमध्ये जाण्याची कोशिश करा. मुलांनी आपल्या आईवडिलावर लक्ष ठेवा आणि आतुरता जे मुली आहे आणि जे जवान पोरं आहे, आज कसं आहे मोबाईलचा जमाना आहे, स्वतःची पाठ स्वतःला दिसत नाही आणि आपल्या मार्गामध्ये चरित्रवान माणूस पाहिजे, चरित्रहीन माणूस पाहिजे नाही. स्त्री असो किंवा पुरुष असो, चरित्रहीन माणूस पाहिजे नाही, चरित्रवान माणूस पाहिजे. यासाठी चरित्रवान बनण्याची कोशिश करा. टाइम कमी आहे, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.